नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. कुटुंबामध्ये राजकारण आलं, पक्ष फुटले, कुटुंब विभागली, अशीच फूट बाप लेकीच्या निस्वार्थी नात्यामध्येही पडल्याचं पाहायला मिळालं आणि सुरू झाला तो विधानसभेचा रणसंग्राम. याच रणसंग्रामात साम दाम दंड भेद वापरून निवडणूक जिंकण्यासाठी एकमेकांच्या विरोधात AHERI विधानसभा मतदारसंघात उभे ठाकलेत धर्मरावबाबा आत्राम आणि त्यांचीच कन्या भाग्यश्री आत्राम. नेमकी या बापलेकीच्या नात्यामध्ये फूट कधी आणि का पडली आणि आता AHERI विधानसभा मतदारसंघामध्ये कुणाचं पारडं जड आहे यावरचा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. आत्राम राजघराणं गडचिरोलीतील मोठं प्रस्थ आहे. मात्र लोकसभा निवडणुकीच्या नंतर या घराण्यात वादाची ठिणगी पडली. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री धर्मरावबाबा आत्राम हे लोकसभा निवडणूक लढवण्याकरता इच्छुक होते. मात्र त्यांना उमेदवारी नाकारल्यानं त्यांनी आपला मोर्चा विधानसभेकडे वळवला. मात्र त्याचवेळी त्यांच्याच मार्गदर्शनाखाली राजकारण करणारी त्यांचीच मुलगी आणि जावई हे दोघेही विधानसभेसाठी इच्छुक होते. त्यातच उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या उपस्थितीत जनसन्मान यात्रेत आत्राम यांनी मुलगी व जावयाबाबत आक्षेपार्ह विधान केलं आणि होत्याचं नव्हतं झालं. भाग्यश्री आत्राम आणि त्यांचे पती ऋतुराज हलगेकर यांनी आपल्या समर्थकांसह sharadpawar गटात प्रवेश केला आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं लागलीच तिकीटही दिलं आणि अहेरीत राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी आणि आत्राम विरुद्ध आत्राम अशी बापलेकीची लढाई सुरू झाली. AHERI विधानसभा मतदारसंघातील बाप विरुद्ध लेकीची ही लढत महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच पाहायला मिळत आहे. मात्र ही लढत केवळ एकाच नात्यात होत नसून धर्मरावबाबा आत्राम यांच्या पुढे त्यांच्या पुतण्याचं देखील आव्हान असणार आहे. भाजपाचे माजी राज्यमंत्री अमरीश राजे आत्राम यांनी बंडखोरी करत निवडणुकीच्या मैदानात महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात पहिल्यांदाच बाप विरुद्ध लेक अशी लढत पाहायला मिळत असली तरी AHERI विधानसभा मतदारसंघामध्ये धर्मरावबाबा आत्राम यांच्या पुढे त्यांच्याच पुतण्याचं आव्हान असणार आहे. धर्मरावबाबा आत्राम यांचे पुतणे अमरीश राजे आत्राम यांनी देखील या मतदारसंघात बंडखोरी करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानं या मतदारसंघात तिहेरी लढत असणार आहे. महायुतीत ही जागा राष्ट्रवादी ajitpawar गटाला गेल्यानं धर्मरावबाबा आत्राम यांना उमेदवारी देण्यात आली. मात्र त्याचवेळी इच्छुक असलेले माजी मंत्री आणि धर्मरावबाबा आत्राम यांचे पुतणे अमरीश आत्राम यांनी बंडखोरी करत उमेदवारी अर्ज भरला. तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून sharadpawar गटाच्या भाग्यश्री आत्राम यांना उमेदवारी दिल्यानं काँग्रेसकडून इच्छुक असणारे हनुमंत मंडावी यांनीही बंडखोरी केली आहे. त्यामुळे या मतदारसंघात 4 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असून दोन्ही अधिकृत उमेदवारांना बंडखोरांचा फटका बसणार आहे. एकीकडे 4 दशकांहून जास्त काळ राजकारणात प्रभाव असणारे धर्मरावबाबा आत्राम, दुसरीकडे त्यांच्याच तालमीत तयार झालेली त्यांची मुलगी भाग्यश्री आत्राम आहेत. त्यामुळे या उमेदवारांबरोबरच मतदारांपुढे देखील कुणाला मतदान करायचं याचं आव्हान असणार आहे. अहेरीमध्ये सध्या अधिकृत उमेदवारांकडून आणि बंडखोरांकडून पूर्ण ताकदीनं प्रचार केला जातोय. दोनही उमेदवारांना बंडखोरांचा फटका बसणार आहे. मात्र याच बंडखोरांमुळे होणाऱ्या मतविभाजनाचा फायदा कुणाला होणार आणि मतदारसंघात कोणाचा झेंडा फडकणार हे अवलंबून असणार आहे. त्यामुळे AHERI VIDHANSABHA मतदारसंघात होणाऱ्या लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
288 जागा, हजारो उमेदवार.
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार,
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार? यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून. TOP NEWS MARATHIची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454, मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.